श्री स्वामी समर्थ. देव म्हणतो, तुमच्या हृदयास जवळच्या स्वर्गातून तुमच्यासाठी हा संदेश पाठविला आहे. तुम्ही हे वगळल्यास तुम्ही तुमच्यासाठी असलेले खास आशीर्वाद गमावू शकता. देव आज तुम्हाला म्हणत आहे, तुम्ही आज स्वतःला काही प्रश्न विचारण्याची गरज आहे. जेव्हा तुम्ही त्या प्रश्नांमध्ये उत्तीर्ण ठराल, तुम्हाला माझ माझी तुम्हाला माझा आशीर्वाद प्राप्त होतील. मी म्हणतो, तुमचं माझ्यावर विश्वास असल्यास, होय विश्वास आहे, देव महान आहे असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. देव म्हणतो, तुम्ही स्वतःला विचारा, मी आज शांती देऊ केली का? मी कोणाच्या चेहऱ्यावर हसू आणले का? मी बरे करण्याचे शब्द बोललो का? मी माझा राग आणि माझा संताप सोडला का? मी क्षमा केली का? मी प्रेम केले का? हे खरे प्रश्न आहे. तुम्ही पेरलेल्या ह्या गोष्टी तुम्हाला अधिक पटीने फळ देईल, यावर विश्वास ठेवा. सर्व जीवन संघर्षाची मागणी करतात. ज्याच्याकडे सर्व काही आहे ते आळशी, स्वार्थी आणि जीवनाच्या वास्तविक मूल्याबद्दल असंवेदनशील बनतात. आज तुम्ही ज्या व्यक्तीमध्ये आहात त्या व्यक्तीमध्ये तुम्ही सतत प्रयत्नशील आणि कठोर परिश्रम टाळण्याचा प्रयत्न करत आहात. देव तुम्हाला म्हणतो, काळजी करू नकोस, मी तुला आरोग्य देईन. तुम्हाला लवकरच एक सत्य समजेल आणि ते तुम्हाला बंधमुक्त करेल. तू त्यांना सतत समर्पित कर. तुझे वचन हेच सत्य आहे. वाईट काळाची पूर्णता झाली आहे. देवाचे राज्य जवळ आले आहे. लवकरच तुझे स्वप्न साकार होणार आहे. तुझे दुःख संपणार आहे.
संकटकाळ प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतो. कधीही तो लवकर येतो, कधीही तो उशिरा येतो, पण तो येतोच म्हणून त्याला सामोरे जायला तयार राहा, कारण तेव्हा तो फक्त तुमच्या आयुष्यात येणारा आहे आणि त्यावर मातही तुम्हालाच करायची आहे. गोष्टी बिघडतील, नाती तुटतील, पण स्वतःला सावरून तुम्हालाच यातून बाहेर पडायचं आहे. जेव्हा आपल्या आयुष्यात सगळ्या चुकीच्या गोष्टी घडत असतात, जेव्हा तुम्हाला जाणीव होते तुम्ही पूर्णपणे एकटे पडले आहात, जेव्हा लाईफमध्ये पुढे आपल्या काय करायचं आहे हे आपल्याला सुचत नाही, जेव्हा खूप दुःख असतात, प्रॉब्लेम असतात, आपल्याला ते कोणाला सांगता नाही येत, जेव्हा वाटतं की आता सगळं संपलं, आता मी हरलो, आता मला नाही जमणार, मी थकलो आहे, जेव्हा अचानक आपल्याला काय जवळची लोकं आपल्यापासून लांब जातात, ज्याची आपण कधीही अपेक्षासुद्धा केली नसते, जेव्हा वाटतं की कंटाळा आला आहे, या आयुष्याच्या सगळ्या गोष्टी विरुद्ध होत आहे. कसं असतं ना, प्रत्येकजण या फेजमधून जात असतो एकदा तरी, कारण तो आपल्या लाईफचा एक भाग आहे. यार, तुम्हाला कुठलीच गोष्ट सहज नाही मिळणार, तुम्हाला पाहिजे तसं नाही होणार, कारण लाईफने तुमच्यासाठी काहीतरी वेगळं ठरवलेलं आहे. म्हणून काहीही झालं तरी धीर नाही सोडायचा. आज दिवस वाईट आहे, उद्याचा अजून वाईट असेल, पण परवाचा दिवस नक्कीच चांगला असेल हे लक्षात ठेवा. कारण गोष्टी चुकीच्या घडत असतात, कारण त्यांना तुम्हाला काहीतरी शिकवायचं असतं, सांगायचं असतं, तुमचे पेशन्स बघायचे असतात, तुम्हाला त्या सगळ्यांवर मात करायची असते, हे कायम लक्षात घ्या. असं धीर सोडू नका आणि सर्वात पहिले निगेटिव्ह विचार आणू नका की असं नाही झालं तर, मला ते नाही जमलं तर, जर तरच विचार करू नका, काही होणार नाही. उलट असा विचार करा, मी अजून काय करू शकतो ज्याने माझे जिंकण्याचे चान्स अजून वाढतील.
चांगल्या गोष्टी घडायच्या आधी वाईट गोष्टी घडतातच. फक्त तेच दिवस असतात जेव्हा तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे आणि सांगायचं आहे की चल ठीक आहे, माझा आजचा दिवस वाईट गेला म्हणून काय झालं, मला माहिती आहे मी नक्की यशस्वी होणार आहे. आज नाही जमलं, उद्या नक्की जमेल. तुम्हाला स्वतःलाच मोटिवेट करायचं आहे, कारण कोणी येणार आहे की तू असं किंवा तसं कर. जे काही आहे त्यांना तुम्हा एकट्याला सामोरं जायचं आहे. मला माहिती आहे तुम्ही या सगळ्या गोष्टींमधून खूप लवकरच बाहेर पडाल. मला खात्री आहे, कारण मला माहिती आहे तुम्ही स्ट्रॉंग आहात. तुम्ही असे लगेच हार नाही मानणार. मला विश्वास आहे की तुम्ही एक दिवस नक्की यशस्वी होणार आहात. फक्त त्यासाठी आता थोड्या वाईट अवघड दिवसांना सामोरं जावं लागत आहे. हीच ती वेळ असते जेव्हा एकतर लोक हार मानतात किंवा ह्या सगळ्या गोष्टींना सामोरं जातात. हा छोटासा फरक असतो यशस्वी आणि अयशस्वी लोकांमध्ये. स्वामी म्हणत आहेत, तुम्हाला लाईफमध्ये खूप लोक भेटतील जे तुम्हाला ह्या परिस्थितीमध्ये अजून निगेटिव्ह गोष्टी सांगतील की सोडून दे, नको याच्या मागे लागूस, काही होणार नाही, आपलं काहीतरी काम शोध, या सगळ्या गोष्टीत काही नाही आहे, उगाच वेळ घालवू नकोस. ते तुमच्यावर आहे की तुम्हाला त्याचं किती ऐकायचं असते, कारण ही तीच लोकं असतील जी तुम्ही यशस्वी झाल्यावर तुम्हाला शुभेच्छा देतील, फोटो काढायला येतील. वेळेसोबत सगळं बदलतं. तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला नक्की काय करायचं आहे, कुठे जायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, वाईट वेळेत कोणी नसतं आणि कोणाकडून अपेक्षा पण ठेवू नका, कारण हे तुमचं आयुष्य आहे. तुम्हाला सामोरं जायचं आहे, मग ती कुठलीही गोष्ट असू द्या. जे काही सुख दुःख असतील त्यासोबतच जगायचं आहे. निर्णय तुमचा आहे.
की तुम्हाला हार मानायची आहे का आजपासून, उद्यापासून परत नवीन ऊर्जा, नवीन प्रेरणा घेऊन सुरुवात करायची आहे. ही वेळ, हे क्षण एकदा निघून गेले का परत येत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.